मिरवणुकीत डीजे नसेल तर उत्साह कसा वाटेल? यंदा पुण्यात हा प्रश्न खऱ्या अर्थाने चर्चेत आहे. कारण पुनीत बालन यांनी घेतलेला डीजे बंदीचा निर्णय पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीचं चित्रच बदलणार आहे. ढोल ताशांचा आवाज, मिरवणुकीचे दृश्य, गणेशोत्सव म्हटलं की जल्लोष, मिरवणुका आणि संगीताचा थाट. पण या उत्साहात एक गोष्ट मात्र बदलली आहे. पुण्यातील डीजे संस्कृतीवर मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पुण्यात एकशे बत्तीस वर्षांची गणेशोत्सवाची परंपरा आहे. ही परंपरा टिकवण्यासाठी आणि उत्साहाचा पवित्रपणा जपण्यासाठी पुनीत बालन यांनी स्पष्ट जाहीर केलं आहे की जे गणपती मंडळ डीजे लावतील, चुकीची गाणी वाजवतील, त्यांना पुढे कोणतीही आर्थिक मदत किंवा जाहिरात दिली जाणार नाही. या गोष्टींमुळे परंपरेचं सौंदर्य हरवत चाललं होतं. म्हणूनच ढोल ताशांच्या पारंपरिक लयींना प्रोत्साहन देत हा निर्णय घेण्यात आला आहे. आता पुण्यातील मोठी मंडळं सुद्धा हा विचार करत आहेत, डीजे की ढोल? काही जणांनी पाठिंबा दिला असून काही मंडळांनी विरोध देखील केला आहे. या उलट या निर्णयाचं स्वागत अनेक सांस्कृतिक संस्थांनी केलं आहे. ब्रँड कला विकास प्रतिष्ठानने तर पुनीत बालन यांचा विशेष सन्मानही केला. हा बदल म्हणजे फक्त आवाज कमी करणं नाही, तर परंपरेला पुन्हा एकदा हृदयाशी जोडणं आहे. म्हणूनच प्रश्न असा आहे की या वर्षीचं गणेश विसर्जन डीजेवर नाचणारा असेल की ढोल ताशांच्या गजरात परंपरा गाजवणारा असेल? तुम्हाला काय वाटतं, डीजे की ढोल? कमेंटमध्ये नक्की सांगा.